अरे उद्या रक्षाबंधन आहे. मी तर काय म्हणतोय अभ्या, माहितीये का?
हां.
उद्या शाळेतच नको जायला. ज्योतीनं राखी बांधली तर सगळा सत्यानाश होईल.
नाही माझ्या, अरे मी तर म्हणतोय जायलाच पाहिजे. बघ बघ, तिच्या मनात तर तू असशील का नाही तर नाही बांधायची राखी, आणि नसशील तर बांधल. म्हणजे ह्याच्यानं आपल्याला कळेल ना तरी की तिच्या मनात तू आहेस का नाहीस ती.
अरे बाबा, तिच्या मनात नसलं ना तर आणता येईल, पण एकदा तिनं राखी बांधली आणि बंद झाली तर काहीच करता यायचं नाही.
मला तर वाटतंय तुला ज्योतीनं आणि केवढा ना आब्याला राखी बांधली पाहिजे.
ए माकडा, तुझं तोंड चांगलं नाही, निदान चांगलं तरी बोल.
हो तर काय, त्याच लायकीच आहे.
ऐकायला नो, तुमच्याकडे आहे एक एक, तुम्ही बसता बघत आणि आम्ही दोघांनी काय करायचं?
अभ्यास करायचा. आपण कशाला जातो शाळेत? अभ्यासच करायला जातो ना.
मग हे सुद्धा सांगा एकदा माकडांना, नुसतं बघल तेवढा केवढा केवढा आणि ज्योती ज्योती. तुमचं ऐकून ऐकून आमचं कान पिकलं. शाळेत जाऊन अभ्यास करायचं काय असलं?
कसं आहे, ज्याला झाडावर चढता येत नाही त्याला आंबा आंबाटच लागतो. त्यामुळे तुम्ही झक मारा, आम्ही काय उद्या शाळेत येणार नाही. आणि मेलो तरी चालेल, पण मी ज्योतीकडनं राखी बांधून घेणार नाही म्हणजे नाही.
नाही माझ्या, मी तर जाणार आहे बघ शाळेत. म्हणजे मला बी कळेल की की केवढ्याच्या मनात मी आहे का नाही ते. आणि जर असेल
मागं हटायचं असतं तर 2 वर्षात सोडला असता विषय आणि राखी बी बांधली असती.
अरे 2 वर्षात रक्षाबंधनला कुठं गेलो होतो शाळेत तिनं राखी बांधाय? म्हणून म्हणतोय उद्या बी राहू द्या जाय शाळेत, मार दांडी.
ए माझ्या, तुम्हाला नसले असं ना तर दाखवा तुम्ही, पण मी तरी जाणार आहे. आधीच आपली 15-20 दिवस झाले शाळा बुडल्या, आणि सरासने एवढं तोंडवर करून म्हणलोय की आपण या घटक चाचणीत सगळी पोरं पास होणार म्हणून, आणि मग या अशा शाळा बुडवलं कसं होईल पास?
ते बी आहे म्हणा, जाऊया. पण आभ्या, मला वाईट ज्योतीपासून लांब राहिलं पाहिजे.
तिला तरी कुठं लय हौस आलाय तुझ्या जवळ यायची. अरे याला कुत्र्याची किंमत नाही आणि सारखं बघत असतं तिच्याकडं, माकाड कुठलं.
कसं असतं, पोरी असं लगेच किंमत देत नाहीत, त्याला वाट बघावी लागते, प्रयत्न करत राहावं लागतं. एकदा का बघून हसली की दररोज बघून हसावं लागतं. कवा तर एक दिवस येतो जेव्हा ती स्वतः आपल्याकडे बघून हसती.
हो महाराज, प्रवचन बास करा. हायस एवढं आणि बोलतेस केवढं, आणि तुला एवढं कळतंय मग तुझ्याकडे का कोण बघत नाही पोरगी?
बघितलं असतं र, वाईट तुमची कमी पडत्या.
वायच नाही, लय कमी पडते. लॉंग करतोस का याला, म्हणजे ह्या तारेला?
माझी फक्त उंचीच कमी आहे, बाकी सगळं कळतं मला.
एवढं आहे.
आभ्या, मला लय भ्या वाटायला लागलंय बघ.
हा.
एक राखी आणि आयुष्याचं मातेर झालंय बघ. माझ्या पोरांनी तिला मम्मी म्हणायच्या ऐवजी आत्ती म्हणलं तर कसं वाटेल ते?